भारत ऑस्ट्रेलिया एक दिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यासाठी नागपुरात कडेकोट बंदोबस्त. नागपुरातील जामठा स्टेडियमवर मंगळवारी भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामना पार पडणार आहे. या सामन्याच्या निमित्ताने पोलिसांनी अभूतपूर्व सुरक्षा व्यवस्था उभारली आहे. पुलवामा हल्ला आणि त्यानंतर भारताने केलेल्या एअर स्ट्राईकमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर यापूर्वीच्या क्रिकेट सामन्याच्या बंदोबस्ताच्या तुलनेत यावेळी 30% पोलीस बंदोबस्त जास्त लावण्यात आल्याची माहिती सहपोलीस आयुक्त रवींद्र कदम यांनी दिली. हर हर महादेवच्या गजरात मार्कंडादेव यात्रेला उत्साहात प्रारंभ, हजारो भाविकांचे जस्ते दाखल. आज 4 मार्चपासून महाशिवरात्री उत्सवास प्रारंभ झाला असून हर हर महादेवच्या गजरात मार्कंडादेव येथे महादेवाची पूजा अर्चा करून यात्रेस प्रारंभ करण्यात आला. यात्रेनिमित्त श्री मार्कंडेश्वराचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांचे जस्ते मार्कंडादेव येथे दाखल झाले आहेत. पहाटे 4 वाजता भगवान शिव पिंडीची मुख्य महापूजा करण्यात आली, अभिषेक करण्यात आले. महापूजेला खासदार अशोक नेते, आमदार डॉक्टर देवराव होळी, बीनाराणी होळी, जिपस अध्यक्षा योगिताताई भांडेकर, पुजारी पंकज पांडे, शुभांगी पांडे, पराग आईंचवार, अमृता आईंचवार, पंचायत समिती सभापती आनंद भांडेकर, वर्षा भांडेकर आदी उपस्थित होते. पहाटे 4 वाजतापासून सकाळी 6 वाजतापर्यंत महापूजा होती. यावेळी दर्शनासाठी रांगेत पहिले असलेले वारकरी जितेंद्र कोवे यांचे देवस्थान ट्रस्टच्या वतीने स्वागत करण्यात आले. यानंतर भाविकांसाठी दर्शन सुरू करण्यात आले. 18,000 ST buses धावणार LNGवर. डिझेलच्या वाढत्या खर्चामुळे तोट्यात चाललेल्या ST महामंडळाने आर्थिक नुकसानीवर मात करण्यासाठी महामंडळाच्या 18,000 बसेस LNGवर करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे महामंडळाला वर्षाकाठी 1,000 कोटींचा फायदा होईल असं परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी सांगितलं. राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने पंढरपूर येथे उभारण्यात येणाऱ्या यात्री निवास आणि नवीन स्थानकाचा भूमिपूजन समारंभ काल रावते व वारकरी संप्रदायातील प्रमुख विभूतींच्या हस्ते करण्यात आला. यावेळी रावते यांनी ही माहिती दिली. भामरागड तालुक्यातील लोकबिरादरी आश्रमशाळेत विद्यार्थी बँकेचे उद्घाटन. भामरागड तालुक्यातील लोकबिरादरी आश्रमशाळा हेमलकसा येथे राष्ट्रीय सुरक्षा दिनाचे औचित्य साधून महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर आज 4 मार्च रोजी विद्यार्थी बँकेचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी चालविलेली बँक म्हणजे विद्यार्थी बँक. या बँकेचे उद्घाटन लोकबिरादरी आश्रमशाळेच्या व्यवस्थापिका समीक्षाताई आमटे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर विलास तळवेकर, मुख्याध्यापक शरीफ शेख, प्राध्यापक गिरीश कुलकर्णी, जयश्री समीर शेख, सुरेश गट्टेवार, विनोद समर्थ, राणी मुक्कावार, तुषार कावगरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
ओबीसींच्या मागण्यांच्या आश्वासनांची पूर्तता न केल्याने ओबीसी समाज नाराज. 3 मार्च रोजी झालेल्या भाजपच्या विजय संकल्प रॅलीवर पडला ओबीसींचा प्रभाव. भारतीय जनता पक्षाला ओबीसी गैर आदिवासींना दिलेल्या आश्वासनाचा विसर पडल्याने वारंवार आश्वासनांची पूर्तता न केल्याने काल 3 मार्च रोजी भारतीय जनता पक्षाच्या विजय संकल्प रॅलीत अतिशय अल्प प्रतिसाद मिळाला. भाजप पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात ओबीसी गैर आदिवासी कार्यकर्ते आहेत, परंतु झालेल्या संकल्प विजय रॅलीमध्ये सहभागी होताना दिसले नाहीत व याचा परिणाम रॅलीवर झाल्याचे दिसून आले. रॅलीमध्ये बोटावर मोजण्या इतपत कार्यकर्ते सहभागी झाले. कमी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत रॅली काढण्याची वेळ भारतीय जनता पक्षावर आली. पळसगाव अरततोंडी डोंगर पहाडावर महाशिवरात्री निमित्त यात्रेला सुरुवात. आरमोरी तालुक्यातील पळसगाव अरततोंडी येथील महादेवाचे मंदिर जागृत देवस्थान असून प्रसिद्ध आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही महादेवगड पहाडी देवस्थानच्या वतीने महादेव गडावर शिवरात्री निमित्त यात्रेला सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी मोठा जनसागर पहाडावर लोटला होता. यात प्रशासनाच्या वतीने सर्व सोयी सुविधा पुरवले जात आहेत. ठरवलेल्या लक्ष्यावर प्रहार झाला की नाही ते आमच्यासाठी महत्त्वाचे. हवाई दल प्रमुख बीरेंद्र सिंग धनोआ. ठरलेल्या लक्ष्यावर अचूक प्रहार केल्यानंतर किती जण ठार झाले ते मोजण्याचे काम हवाई दल करत नाही, ते सरकारचे काम आहे, असे हवाई दल प्रमुख बीरेंद्र सिंग धनोआ यांनी पत्रकार परिषदेत म्हटले आहे. भारतीय हवाई दलाने बालाकोट येथील जैश ए मोहम्मदच्या तळावर केलेल्या कारवाईबाबत काही जण प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. यावर हवाई दल प्रमुख बीरेंद्र सिंग धनोआ यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना ठरवलेल्या लक्ष्यावर प्रहार झाला की नाही ते आमच्यासाठी महत्त्वाचे असे म्हटले आहे.